नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी मराठी ह्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत, या सर्व लाडक्या बहिणींचे आपल्या चॅनलवर स्वागत करते. लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारचा मोठा निर्णय, आता कोणत्या बहिणींना मिळणार नाहीत पंधराशे रुपये, याची सविस्तर अपडेट आपण आज घेणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात अर्ज रद्द झाल्याचे समोर आले आहे. जालना आणि नागपूर जिल्ह्यात अनुक्रमे सत्तावन्न हजार आणि तीस हजार अर्ज अपात्र ठरले आहेत. उच्च उत्पन्न, सरकारी नोकरी, स्वतःचे वाहन आणि इतर योजनांचा लाभ यांसारख्या कारणामुळे अर्ज रद्द करण्यात आले आहेत. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेला यंदा एक वर्ष पूर्ण झाले आहे. राज्य सरकारने गेल्या वर्षी अठरा जून दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजना जाहीर केली. ह्या योजनेअंतर्गत राज्य सरकार राज्यातील पात्र महिलांना आधार देण्यासाठी मासिक आर्थिक मदत देईल असे सांगण्यात आले. त्यानुसार दर महिन्याला पात्र महि महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये ही रक्कम जमा होते. मात्र आता एकापाठोपाठ एक राज्यातील लाडक्या बहिणींना धक्के बसत आहेत. राज्य सरकारने आता ऐंशी हजारहून अधिक लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द केले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा फटका बसला आहे. सध्या राज्यातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्यांसाठी सरकारकडून निकष लावण्यात आले आहेत. त्यामुळे सध्या आयकर विभागाकडून छाननी केली जात आहे. त्यातच आता महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्रातील जालना आणि नागपूर ह्या दोन्ही जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा धक्का बसला आहे. आयकर विभागाच्या छाननीनंतर विविध कारणामुळे हजारो अर्ज अपात्र ठरले आहेत, ज्यामुळे अनेक महिलांना ह्या योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागणार आहेत. जालना जिल्ह्यात सत्तावन्न अर्ज बाद झाले. जालना जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकूण पाच लाख बेचाळीस हजार तीनशे ब्याण्णव अर्ज दाखल झाले होते. मात्र आयकर विभागाकडून सुरू असलेल्या पडताळणीमध्ये जवळपास सत्तावन्न हजार अर्ज बाद करण्यात आले आहेत. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असणे, कुटुंबात सरकारी नोकरदार सदस्य असणे, चार चाकी वाहन असणे, विहित वयोमर्यादेपेक्षा जास्त वय असणे आणि संजय गांधी निराधार योजनेसह इतर योजनांचा लाभ घेत असतानाही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करणे ह्यासारख्या विविध कारणामुळे हे अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहेत. ह्या छाननीनंतर आता जालना जिल्ह्यातील पात्र लाभार्थी महिलांच्या संख्या चार लाख चौऱ्याऐंशी हजार तीन सहाशे चौऱ्याण्णव इतकी झाली आहे. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षी सप्टेंबर महिन्यापासून ह्या योजनेसाठी नवीन नोंदणी बंद झाली आहे. नुकत्याच अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यात आता रक्कम जमा होणार नाही असे महिला आणि बाल विकास विभागाने स्पष्ट केले आहे. तर जालना जिल्ह्यातील पासष्ट महिलांनी स्वतःहून या योजनेचा लाभ सोडला आहे. नागपूर जिल्ह्यात तीस हजार अर्ज अपात्र झाले. नागपूर जिल्ह्यातही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला फटका बसला आहे. नागपूर जिल्ह्यात एकूण दहा लाख त्र्याहत्तर हजार महिलांनी अर्ज केले होते. त्यापैकी साधारण तीस हजार लाडक्या बहिणींचे अर्ज प्राथमिक पडताळणीत बाद झाल्याची माहिती समोर आली आहे. यात कार असलेल्या महिला, आयकर भरणारे कुटुंबीय असलेल्या महिला आणि संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांच्या अर्जाचा समावेश आहे. हे सर्व अर्ज प्रामुख्याने अपात्र ठरले आहेत. सध्याही लाडक्या बहिणींच्या कागदपत्रांची पडताळणी सुरू आहे. त्यामुळे नागपूर जिल्ह्यात अपात्र होणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या आणखी वाढण्याची श शक्यता वर्तवली जात आहे. मागील वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत किंगमेकर ठरलेल्या या योजनेतील मोठ्या प्रमाणात अर्ज बाद केले जात असल्याने सध्या लाडक्या बहिणींमध्ये नाराजीची सूर उमटत आहेत. अशाच नवनवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.